जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने दिनांक 8 मार्च शनिवारला आपण स्तनांचा कर्करोग, ब्रेस्ट कॅन्सर बद्दल जनजागृती व्याख्यान आयोजित केले आहे. डॉक्टर वर्षा सगदेव मॅडम, नागपूर, माजी प्राध्यापक व अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, नागपूर या अत्यंत प्रख्यात डॉक्टर व स्त्रियांच्या स्तनांच्या कर्करोगांमधील भारतातील एक अग्रगणी सर्जन आहेत. डॉक्टर सगदेव मॅडम यांचे व्याख्यान 8 मार्चला संध्याकाळी 7:30 ते 9:30 ते या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. आपल्या शहरातील व पंचक्रोशीतील सर्व समाजातील सर्व स्तरातील महिलांसाठी या व्याख्यानाचे खास आयोजन करण्यात आले आहे. स्तनांच्या कर्करोगाबद्दल सर्व माहिती, कारणमीमांसा, तपासणी, उपचार पद्धती व इतर अनेक गोष्टींचा उहापोह या निमित्ताने होणार आहे. तरी आपल्या संपर्कातील सर्व महिलांना, महिला मंडळांना व महिला बचत गटांना ही माहिती पोहोचवून त्यांना या कार्यक्रमात सम्मिलित होण्यासाठी प्रोत्साहित करावे ही नम्र विनंती. व्याख्यानाचे स्थळ गुरु देवेंद्र कीर्ती सभागृह, जैन मंदिर जवळ, गांधी चौक, कारंजा लाड. दिनांक 8 मार्च 2025 शनिवार, वेळ संध्याकाळी 7:30 ते 9:30. आयोजक समिती, विदर्भ कॅन्सर रिलीफ सेंटर, कारंजा लाड.